हे तुम्हाला सगळ्या पक्षाला संपवून तुम्हाला एकट्याला जिवंत राहायचं का भाजपला, असं त्यातला निष्कर्ष निघेल मग.
लोकसभा निवडणूक अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. त्यामुळे देशाभरातील विविध पक्ष निवडणुकीच्या तयारीला लागले. युत्या आणि आघाड्यांमध्ये जागा वाटपासाठी बैठका चालू आहेत. महाराष्ट्रात महायुतीत भारतीय जनता पार्टी, शिवसेनेचा शिंदे गट, राष्ट्रवादीचा अजित पवार गट आणि इतर लहान पक्ष आहेत. या पक्षांमध्ये सध्या वाटाघाटी चालू आहे. तसंच लोकसभा निवडणुकीनंतर काहीच महिन्यात विधानसभा निवडणुकी होणार आहे. त्यामुळे विधानसभेबाबतही विचार चालू आहे. अशात काही जागांवरून महायुतीत तणाव निर्माण झाल्याचं चित्र पाहायला मिळतंय. भाजपचा शिवसेनेसह राष्ट्रवादीच्या काही जागांवर डोळा आहे. या जागा आपल्याला मिळाव्या यासाठी भाजपकडून जोरदार प्रयत्न चालू असल्याची चर्चा आहे. त्यासाठी महायुतीत वाटाघाटी चालू असल्याचं बोललं जात आहे. परंतु यावर शिवसेनेच्या शिंदे गटाने तीव्र संताप व्यक्त केलाय. शिवसेनेच्या शिंदे गटातले नेते ramdas kadam यांनी जागा वाटपावर भाष्य केलंय. रत्नागिरी मतदारसंघ मिळावा यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते. यावर ramdas kadam म्हणाले, भाजपा रायगड आणि रत्नागिरीच्या जागेसाठी आग्रही आहे म्हणे. तुम्ही रायगडमध्ये सांगाल आम्हीच, उद्या म्हणाल रत्नागिरीतही आम्हीच. त्यामुळे मला त्यांना सांगायचंय की असं होत नसतं. रत्नागिरी ही आमची जागा आहे, तिथे आमचा उमेदवार निवडून आलाय. त्या जागेवर पूर्णपणे शिवसेनेचा अधिकार आहे. तुम्ही रत्नागिरीची जागा मागाल, रायगडची जागा मागाल, तुम्हाला सर्व पक्षांना संपवून एकट्यालाच जिवंत राहायचंय का, असा सवाल ramdas kadam यांनी केलाय. त्यामुळे भाजप शिवसेनेत जागा वाटपावरून ही ठिणगी पडली असल्याचं बोललं जात आहे. आता हा वाद पुढे शमणार की वाढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल.